उद्या उपोषणाला बसणार आहे माझ्या शेतीमध्ये. मी गेले 4 वर्ष पाठपुरा करतोय 2020पासनं.
नाही, मला एक म्हणायचं, तुम्ही पहिले ना तुमचा परिचय द्या.
नाव काय तुमचं?
माझं नाव अनिल प्रकाश रावते, राहणार घाटघर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय झालं होतं?
जलसंधारण आणि मुर्द संधारणांनी बंधारा बांधला.
हा, म्हणजे तो फडके तलाव.
फडके तलाव. तर ते जलसंधारणांनी काय केलं, आम्ही तसं चार शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना ना सर्वे केला ना काही. त्यांचं म्हणणं असं आलं का ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिला का सदर जमीन कुणाची जात नाही. मला काय म्हणजे उद्या कोणी काय सांगेल ना, त्यांनी शहानिशा केली पाहिजे. ग्रामपंचायतनं ठराव दिला नाही दिला तो त्यांचा विषय. पण आज 4 वर्ष झालं मला तांदूळ घ्यायला पैसे नाही. दोन मुलं आहेत मला, एक अपंग भाऊ आहे, आई वडील एक्सपायर आहेत. म्हणजे खूप पाठपुरावा करतोय मी. त्या दिवशी जमीन आहे 4 एकर, आपलं 7 एकर.
तुम्हाला एकूण कुटुंबाला जमीन किती आहे? बाधित किती झाली?
बाधित झाली 4-4.5 एकर, 5 एकर टोटल झाली बाधित. तर उद्या मी सकाळी 9 वाजता उपोषणाला बसणार आहे. तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे, इथं फौजदार साहेबांना निवेदन दिलं आहे. आता उद्या मी बसणार आहे पोरा लेकरा घेऊन, माझा अपंग भाऊ सहित. तर उद्या तुम्हीच्या माध्यमातून संदीपभाऊ असेल, अरुणभाऊ असेल किंवा आपले
चेतन.
चेतन भाऊ असेल, तुमच्या माध्यमातून मला न्याय भेटावा अशी माझी विनंती आहे. बाकी काहीच नाही माझं म्हणणं.
4 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता.
हां हां
अमरावतीचे आमदार आहेत बच्चू कडू.
अच्छा, हां. बच्चू भाऊ कडू, हां.
त्यांनी तुमचा विषय तिथल्या मोठ्या प्रमाणात मांडला होता इथं पत्रकार परिषदेमध्ये. नक्की काय विषय होता?
विषय असे आहे, जुन्नर तालुक्यात आपली प्रहारची संघटना आहे अपंगाची. तर ते माझा छोटा भाऊ त्या संघटनेकडे गेला होता आणि त्या संघटनेला पत्रव्यवहार करून तिकडं मी मंत्रालयात गेलो होतो. तेव्हा मग इथं त्या संघटनेवाल्यांनी सांगितलं मला का बाबा तिथं आमच्या साहेबांना तुम्ही साहेबांचा नंबर दिला म्हटलं तिथं भेटा, साहेबांचा हे करा. मग साहेबांना मी भेटलो, असा असा विषय आहे मंत्रालयामध्ये.
मंत्रालयात.
साहेब म्हणले ठीक आहे. म्हणजे संघटनेवाल्यांनी इथल्या बच्चू कडू साहेबांचा आणि इथल्या संघटनावाल्यांचा म्हणजे मानव तेवढे आभार कमी आहेत, त्यांनी कुठंतरी हे हे करून हे केलं.
तुम्ही मग सगळी कागदपत्र, डॉक्युमेंट बच्चू कडू यांना दाखवली, त्यांनी काय ऍक्शन घेतली त्यावर?
नाही, ते म्हटले बघू, विधान भवनामध्ये मी प्रश्न मांडील असं म्हटले ते. मग आता बघूया पुढं काय. पण दरवर्षीच पंचनामा होतो, तहसीलदार साहेब दरवर्षी पंचनामा करतात, ते दरवर्षी हे करतात, पण का मार्गी काही विषय लागत नाही. तर आता बघू, माझं आमरण उपोषण उद्यापासून चालू होते.
बरं, आता बच्चू कडू यांनी दखल घेतली काय? त्यांनी तहसीलदारांना फोन वगैरे केला होता का?
तहसीलदारांना फोन केला होता त्यांनी असे.
काय बातचीत झाली काय?
नाही, मी नव्हतो तेव्हा.
तेव्हा तुम्ही नव्हता.
मी नव्हतो, हां.
रावते, तुम्ही घाटघरचे, तुम्ही राष्ट्रवादी अतुल बेनके यांचे कार्यकर्ते आहात आणि तुमच्याकडं अजित पवार गटाचं पद देखील आहे.
घाटघरचे, हा, माझ्याकडे जिल्हा परिषद गटाचा मी एक उपाध्यक्ष आहे आणि घाटघर गावचा पेसा अध्यक्ष आहे, घाटघर ग्रामपंचायतचा.
बरं, राष्ट्रवादीचे तुम्ही पदाधिकारी आहात.
पदाधिकारी.
मग आता हे अतुल बेनके यांचे तुम्ही कार्यकर्ते असताना तुमच्यावर वेळ का आली इकडे दारोदार हिंडायची?
नाही नाही आमदार साहेबांनी त्यांना माझं सरकारशी भांडण नाही आमदार साहेबांची ना आपण कोणाला, मी कोणाला दोष देत नाही ना आमदार साहेबांना दोष देत ना कोणाला दोष देत. आता आमदार साहेब तिथं ते आलते स्पॉटला, त्यांनी मदत केली. माझं कोणाला मी कोणाला दोष देत नाही. माझं शासनाची भांडण आहे. शासनाने मला योग्य तो न्याय द्यावा. 4 वर्ष झाले मी पाठपुरावा करतोय. असं माझं आमदार साहेबांवरती नाराजी नाही किंवा कोणावरती नाही.
तर का आता काय काय झालं पाहिजे तुम्हाला?
आता एकतर माझ्या जमिनीचं आहे ना, माझं पुनर्वसन झालं पाहिजे, नाही तर त्या जमिनीला आहे ना भराव करून भेटला पाहिजे, जेवढी माती टाकून भेटला पाहिजे भराव, नाही तर मग ते भूसंपादन करून मला त्याचं हे मोबदला द्या. दरवर्षीच आता चौथं वर्ष आहे पाणी येते त्याच्यामध्ये, घर माझं जाते, तर सगळी त्याची नुकसान भरपाई किंवा काय हे भेटावं, हीच माझी नम्र विनंती, बाकी काय.
उद्या आता तुम्ही उपोषण करणार आहेत, नक्की कुठं उपोषण होणार तुमचं?
उपोषण माझे जे खाचरे आहेत भाताची जमीन आहे त्याच्यामध्येच मी उपोषण करणार, पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये?
पाण्यामध्ये माझं कुटुंब घेऊन मी हे करणार.
तर ते जगाला दाखवणार तुम्ही का काय वेळ आली तुमच्यावर?
हां, वेळ आलीच आहे ना, 4 वर्ष वेळ आली, आताच नाही ना वेळ, 4 वर्ष झालं वेळ आली.
बरं, जुन्नर तालुक्याच्या आमदारांना काय सांगणं आहे तुमचं?
आता साहेबांना काय त्यांनी माझं म्हणणं काय आहे, मी ना आमदार साहेबांवर नाराज आहे ना कोणावरती नाराज आहे. माझं भांडण शासनाशी आहे ना. आमदार साहेबांनी सहकार्य की त्यांचं बी त्यांना बी त्यांच्याविषयी माझं काही म्हणणं नाही. शेवटी आता माझं शासनाची भांडण आहे, हेच माझं म्हणणं आहे, बाकी काय नाही.
तुम्हाला काही न्याय काय मिळाला नाही?
नाही भेटला नाही, 4 वर्ष झालं नाही भेटला नाही. माझ्याकडे सगळे आता ही मी एकच फाईल आणली, घरी 3 फाईल आहेत माझ्याकडे. म्हणजे तहसीलदार साहेब असेल, तर प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब, आयुक्त, सगळ्यांना मी पार मंत्री महोदयांना सुद्धा पत्रावर केलेलं आहे.
बरं, आता तुम्ही अतुल बेनके यांचे कार्यकर्ते आहात. बच्चू कडूंनी हा जो विषय मांडला त्यानंतर तुमचं काही कॉन्टॅक्ट झालं होतं का आमदारांशी?
कोणाची?
आमदार बेनकेंशी.
हा, साहेब म्हणले ना आपण विषय मार्गी लावू. साहेबांचा फोन आला होता.
स्वतःहून फोन आला?
हा, फोन आला होता साहेबांचा. साहेब म्हणले अनिल आपण विषय मार्गी लावू.
म्हणजे बच्चू कडूंनी तिथं हे व्हायरल झाल्यानंतर यांनी तुम्हाला फोन केला?
नाही नाही, साहेबांचं सहकार्य आहेच, त्यांच्याबद्दल काही दुमत नाही. साहेबांचं सहकार्य आहेच, त्यांनी ते बघू आता काय पुढे होते ते.
तर नाही तुम्हाला न्याय मिळाला, पुढची भूमिका काय?
मग जेल समाधी सरळ, नाही तर आत्महत्या, पर्याय नाही. माझी एक अपंग भाव आहे, आई वडील माहीत आहेत, पण 2 मुलं आहेत, त्यांना काय खायला घाला ना. आमचं तांदूळ भात झालं त्याच्यावर आमचं उदरनिर्वाह आहे. जर दुसरं काहीच नाही तर आम्ही कसं जगणार ना.
तर
गावाचं चांगलं झालं, बंधारा झाला ही चांगली गोष्ट आहे. गावाचं पाण्याचं प्रश्न मिटला हे चांगलं आहे, पण संबंधित जलसंधारण विभागाने ते सर्वे करताना किंवा हे करताना आम्हाला विश्वास घ्यावा लागला शकतो, बाकी काय नाही.
बच्चू कडूंबाबत आता काय तुमची भावना आहे?
नाही, त्यांचं तर मी म्हणजे त्यांचं उपकार नाही विसरू शकत ना. बच्चू कडू साहेबांचं म्हणजे त्यांनी ते चांगलेच आहेत ना.
तहसीलदारांबद्दल काय सांगा?
आता साहेबांना दिले मी निवेदन दिले तहसीलदार साहेब.
त्यांनी काही मदत केली का तुमच्या प्रकारात?
आतापर्यंत नाही मदत केली. ते म्हणले करूया, दरवर्षी दरवर्षी ते हे करतात ते.
म्हणजे आश्वासन देतात.
पंचनामा करतात ते, पण काय होत नाही.
आणि आमदार साहेब?
आमदार साहेब म्हणले करूया असं.